राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष चषक दोन हजार पंचवीसला दिमाखात सुरुवात. आम आदमी पार्टी नवी मुंबईचे अध्यक्ष दिनेश महादू शेठ ठाकूर यांच्या आयोजनात व कार्यकर्ते यांच्या नियोजनात आपप्रीमियर लीग जिल्हाध्यक्ष चषक दोन हजार पंचवीसचे शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करत व खेळपट्टीवर श्रीफळ वाढवून दिमाखात उद्घाटन करण्यात आले. क्रिकेट खेळाडू यांना प्रोत्साहन व क्रिकेटप्रेमी यांना आनंद देण्यासाठी सलग दुसऱ्या वर्षीही सुंदर आयोजनात क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले. उद्घाटनप्रसंगी आम आदमी पार्टीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर, उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, युवा अध्यक्ष संतोष केदारे, दिघा विभाग अध्यक्ष अर्जुन नांदुरे, जसवंत यादव, समाजसेवक संतोष गोडवले, समाजसेवक राहुल पगारे यांच्या उपस्थितीत सह अनेक कार्यकर्ते, खेळाडू यांची उपस्थिती लाभली असता प्रथम सामन्याचा जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर यांच्या हस्ते टॉर्च उडवत अविनाश पॅकर्स ह्या संघाने फिल्डिंग व रोशन इलेव्हन ह्या संघाने बॅटिंग घेत क्रिकेट सामन्यांच्या लढतीची सुंदर सुरुवात झाली.
मनामध्ये घर करणारी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते.
तसेच all India icon player Prathamesh Pawar यांना जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर यांचे मार्फत सत्कारही करण्यात आला. जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर यांचे वडील महादू शेठ ठाकूर यांच्या सामाजिक कार्याचा आदर्श घेत समाजकार्य चालू ठेवले असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, दिघा, नवी मुंबई.
रोशन इलेव्हन आणि दुसऱ्या साईडला अविनाश पॅकर्स या स्पर्धेचे प्रणेते सन्माननीय दिनेश शेठ ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये टॉस केला जातोय. कॉल होता टेल, परंतु हेड आलाय. टॉस जिंकलाय. निर्णय काय असणार आहे?
फील्डिंग कर रहा हूँ.
यावेळेला क्रीडांगणावरती आपण पहिलं पाऊल टाकलं. स्पर्धेविषयी आणि या आयोजनाबद्दल काय बोलाल आणि या क्रीडांगणावरती आपण अ, पहिल्यांदाच खेळताय का?
नहीं, दूसरी बार खेल रहे हैं हम और ये टूर्नामेंट अच्छा ही करते हैं.
विश ऑल the best दोन्ही टीम्सला, खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्यासाठी टॉस किती इम्पॉर्टंट होता आणि जर आपण तर आपला निर्णय काय असता?
नाही, मी पण गोलंदाजी केली असते.
परंतु आता आपल्या वाट्याला बॅटिंग आलेली आहे. चार ओव्हरची चार ओव्हरची मॅच आणि बॅटिंग करत असताना तुमच्या टीमला आपण किती धावांचं टार्गेट आहे?
पंचावन्न ते साठ पर्यंत.
विश्व मान्यवरांना विनंती करतो, व्यासपीठावरती आपण व्हायचं आणि हेमंतचा हा वेगवान बॉल, या वेगाचं प्रति यावेळेला बिग हिट. बॉल हवेत, बॉलच्या मागे फिल्डर आपल्याला पाहायला मिळाले. पकडला जातोय झेल. आणखीन एक विकेट गॉन. धक्का क्रमांक तिसरा.
मनामध्ये घर करणारी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सन्माननीय.
आपण आहोत दिघा या ठिकाणी पटणी ग्राउंड मध्ये आपप्रीमियर लीग जिल्हाध्यक्ष चषकाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते असतील, जिल्हाध्यक्ष असतील, यांच्या आयोजनात हे नियोजन अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर काय सांगाल, आजचं हे दुसरं वर्ष आहे, अतिशय दिमाखात हे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या वडिलांच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आपण टी शर्ट छापून प्रत्येक खेळाडूला ते टी शर्ट दिलेलं आहे आणि एक वडिलांची आठवण म्हणून या ठिकाणी दिसून येत आहे. आणि आजच्या प्रीमियर लीग बाबत काय सांगाल?
अ, इथे हे पटणी ग्राउंड आहे आणि इथे मला वाटतं बऱ्याच टुर्नामेंट वर्षभरात चालत असतात. त्यामध्ये आपल्याही तर्फे, आम आदमी पार्टीतर्फे आम्ही मागच्या वर्षी सुरू केलेला हा उपक्रम आहे आणि हा दुसरा वर्ष असून अ, त्याच जोशामध्ये आणि त्याच उत्साहामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी हा साजरा के- म्हणजे आयोजन केलेलं आहे याचं. तर या निमित्ताने आपण अ, बरेच बक्षीस ठेवले, मॅन ऑफ the series ठेवलेले आहे. म्हणजे एक मुलांना प्रोत्साहन म्हणून एक असं देण्याचा एक प्रयत्न आहे छोटासा आम आदमी पार्टीतर्फे. तर अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या इकडे होतात आणि आता हा एक त्यातला एक अ, एक घटक आहे.
आपण आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहात, आपण या पदावरती रुजू झालात. विविध सामाजिक कार्य असेल किंवा जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडत क्रीडा प्रेमींनाही एक पाठबळ देण्याचं काम करत आहेत. आपल्यासोबत जोडलेल्या कार्यकर्त्यांबाबत आपण काय सांगाल?
नक्कीच या क्षेत्रात येण्याचं कारणच हे आहे की आपल्या मूलभूत सुविधांची पूर्तता करण्यासाठी कोणीतरी असावं आणि हे आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही बघितलं की दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये ज्याप्रमाणे काम करतात तशाच प्रमाणे इथेही या इकडल्याही अ, राजकीय नेत्यांनी किंवा पक्षांनी काम केलं पाहिजे अशी अपेक्षा असते आणि त्यासाठी एक पर्याय म्हणून हा आम्ही या पक्षातून प्रयत्न करतो आहोत. आणि येत्या काळामध्ये हे जी सर्व आता जी दिल्लीमध्ये कामं झालेली आहेत त्याचं राजकारण आपल्या इथे सुरू व्हावं या अपेक्षेने आम्ही इथे कार्यरत आहोत.
आपल्यासोबत जोडले गेले होते जिल्हाध्यक्ष दिनेशजी ठाकूर. आपण जाऊया देवराम सूर्यवंशी यांच्याकडे. आम आदमी पार्टीचे ज्येष्ठ नेतृत्व आहे ते. नवी मुंबईत अतिशय त्यांनी संघटनेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या विविध प्रश्नांना हात घालण्याचं काम करतात. आजचा हा आपप्रीमियर लीग जिल्हाध्यक्ष चषक या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिला आणि टॉसच्या प्रसंगी खेळपट्टीवर आपण उपस्थित होतात. काय सांगाल, काय अनुभव व्यक्त कराल?
खरोखर आमचे नवी मुंबई जिल्ह्यात, नवी मुंबई या विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय दिनेश दादा ठाकूर यांनी हा जो एक उपक्रम वडिलांच्या स्मरणार्थ जो चालू केलेला आहे तो खरोखरच वाखण्याजोगा आहे. कारण मी बघितलं स्वतः की घरोघरी जेव्हा आम्ही काही कामानिमित्त दादांबरोबर आम्ही जात होतो दिघामध्ये, त्यावेळी त्यांच्या वडिलांबरोबर सर्व जे जुने लोक आहेत फार त्यांची आठवण काढत होते आणि त्यांनी खरोखर त्यांनी फार गरीब गरिबांचं कल्याण केलेलं आहे आणि त्यांची मुलं चांगले शारीरिक दृष्टीने एक सुदृढ व्हावा या दृष्टिकोनातून हे जे पाऊल आमचे जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर यांनी उचलले हा खरोखर व्याख्यानाजोगा आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी खेळाडूंना उत्तेजन मिळून त्यांना त्या प्रोत्साहनार्थ त्यांना बक्षीस दिले जातं. आणि त्याचबरोबर शरीर जे आपले कसं ठेवावं त्याबाबत मुलांनाही चांगलं हे राहून देवाणघेवाण होऊन, विचारांनी देवाणघेवाण होऊन तेही एक एक खेळ खेळतात. त्या खेळामध्ये त्यांना जखमा बी होतात किंवा थोडं लागतंय तरी ते सहन करून त्यांनी आपण कसा आपला गेम जिंकला पाहिजे, विजय झाला पाहिजे त्या दृष्टीने त्यांची पाठ चालत आहे आणि त्यात ते खूप आनंदी राहतात.
या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की विजय कसा मिळवायचा आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम कसं राहायचं या अनुषंगाने क्रिकेट फार महत्वाचं आहे. आपण जाऊया युवा नेतृत्व, काय सांगाल आजचा हा आम प्रीमियम लीग जिल्हाध्यक्ष चषक दोन हजार पंचवीस दुसरं वर्ष आहे, कशा प्रकारचं नियोजन आणि कशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी?
या ऐरोली बाबांगे पटणी ग्राउंडमध्ये हा दुसरा वर्ष आहे आम प्रीमियर लीगचा. आ- आमचे मित्र दादा जसा एक युवा पिढीला काय एक कोणतरी असं पाहिजे की जे लोकांना सामाजिक किंवा खेळण्यामध्ये आर्थिक अजून ब- ब- बरेचसे सामाजिक कार्य आहेत हे करणारे असे आमचे दिनेश अं, दिनेश ठाकूर दादा आहेत. आम्हाला आम्ही हाय वेगवेगळ्या पक्षाचे, पण कसं एक सामाजिक काहीतरी आमचे धोरण मिळतोय म्हणून आम्ही इथे आलो आहे आणि या मॅच जे ठेवलं आहे त्यासाठी आम्ही दिनेश दा ठाकूरना दादांना शुभेच्छा देतो. कारण की आणि त्यांना रिक्वेस्ट करतो, जसं हे करताय तुम्ही लोकांना एक क्रिकेट तर आहे पण सामाजिकमध्ये जसं त्यांच्या वडिलांनी लोकांसाठी बरंच काय केलं आहे आणि ते आठवण आज लोक करतायत, तसं दादांना पण मी सांगणार की तुम्ही पण जसं तुमच्या वडिलांनी लोकांसाठी बरंच कामं केलेत, बरेच सुख दु- दुःखामध्ये सामील झाले, तसं तुम्ही पण व्हा आणि तुमचं नाव पण खूप पुढे व्हा, हीच आमची शुभेच्छा.
आणि दिनेश दादांना शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या सोबत जो युवा नेतृत्व संतोषजी केदार आहेत, काय सांगाल आजच्या प्रीमियर लीग बाबत? जिल्हाध्यक्ष चषक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी खेळाडूंना पाठबळ देण्यासाठी आणि त्या कार्यक्रमाच्या आयोजनात आपण खूप मेहनत घेतली, काय सांगाल कशा प्रकारचा आजचा हा खेळाडूंचा प्रतिसाद आणि किती टीम, कशा प्रकारचं नियोजन?
नक्कीच, आज आम आदमी पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चषक यांच्या माध्यमातून आपण दुसरं वर्ष सुरू आहे आणि याच्यामध्ये एकूण सोळा टीम खेळत आहेत आणि दोन दिवसाची ही टुर्नामेंट आहे. आणि आमचे नवी मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दिनेशदादा ठाकूर, राजेश्वर महादूशेठ ठाकूर यांचे चिरंजीव आणि त्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन खऱ्या अर्थाने वडिलांचा वारसा हा विचारांनी चालवावा लागतो आणि ते चालवण्याचं काम दादांच्या माध्यमातून होत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसाच महत्वाचा नसतो, तर दादांनी जे लोकांना प्रेम, आदर आणि दादांकडे आलेला कुठलाही माणूस हा कधीही म्हणजे नाराज होऊन जात नाही आणि आणि त्याला सन्मानाची गरज असते आणि तो सन्मान देण्याचं काम दादा प्रत्येकाला करतात. कोणाच्याही सन्मानाला ठेस लागू नये अशा पद्धतीची त्यांची वागणूक आहे आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी हे दुसरं वर्ष आता एक सुरू आहे. याच्या पुढेही निरंतर अशाच गोष्टी सुरू राहतील. त्यानंतर दादांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम, रक्तदान शिबिर असेल किंवा हॉस्पिटलमध्ये असेल किंवा अनाथ अनाथ आश्रममध्ये असेल, अनेक कार्यक्रम दादांनी याच्या अगोदर पण केलेले आहेत. जे ज्यावेळेस ते राजकारणात होते त्यावेळेस देखील केलेले आहेत, परंतु त्याची कधी प्रसिद्धी केली नाही. त्यामुळे एक मी त्याचा सहकारी म्हणून एक असा विचार करतो की दादा खरंच दादासारखा व्यक्ती हा समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये असला पाहिजे आणि भविष्यामध्ये दादा लोकांसाठी खूप काही करू शकतात, ही आमची इच्छा आहे.
या ठिकाणी सगळ्यांच्या तोंडून त्यांचे ठाकूर असतील अ, यांचं हे अ, सामाजिक नियोजनाचं या ठिकाणी कार्य दिसून असते आणि हे कार्य भविष्यातही असंच खेळाडूंना पाठबळ असेल, सामाजिक कार्य असेल, त्यांच्या हातून होत राहो अशा शुभेच्छा प्रत्येकाने दिलेल्या आहेत. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, दिघा.